नमस्कार, आजच्या भागामध्ये आपण बघूया. इथे आता सायलीला बघितल्यानंतर प्रतिमा खूपच जास्त पॅनिक होते आणि तिला आता काही करून सायलीला भेटायचं असतं. तेव्हा ती हट्ट करत असते, पण इथे अश्विन तिला थांबवण्याचा प्रयत्न करतो. तो म्हणतो की प्रतिमा आत्या, तू आता नाही भेटू शकत वहिनीला, असं नाही करता येत. कल्पना म्हणते, अश्विन मला असं वाटते की प्रतिमाला सायलीला भेटू दे, ती नाही ऐकणार, तिला एकदा भेटून तर येऊ दे. तेव्हा अश्विन म्हणतो की सिस्टर तुम्ही प्लीज जरा घेऊन जा त्याला आणि व्यवस्थित भेटू द्या. तेव्हा इथे आता प्रतिमा सायलीला भेटायला येते. सायलीची अवस्था बघितल्यानंतर जेव्हा सायलीची आणि प्रतिमाची पहिली भेट झालेली असते ती भेट आता प्रतिमाला आठवते. तर इथे प्रिया जेव्हा प्रतिमाला त्रास द्यायला तिच्या रूममध्ये जाते तेव्हा सायली तिथे पोचून तिच्या चांगलीच थोबाडीत मारते आणि तिला प्रतिमापासून दूर लोटते. हे सगळं आता प्रतिमाला आठवतं. प्रतिमा खूपच जास्त इमोशनल झालेली असते. सायलीची अवस्था बघून तिला फार वाईट वाटतं. जी मुलगी फक्त सगळ्यांना आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करत असते, त्यांच्या आनंदासाठी ती सतत झटत असते, सगळ्यांना खुश ठेवण्याचा प्रयत्न करते, सगळ्यांच्या आवडीनिवडी जपते, अशा मुलीची अवस्था अशी का व्हावी असा प्रश्न प्रतिमाला पडतो. सायलीने घेतलेली प्रतिमाची काळजी ही सतत तिला आठवत असते. तिने तिला मांडीवरती झोपवलेलं असतं, तिच्यासाठी अंगाईसुद्धा म्हणालेली असते. तेव्हा इथे प्रतिमाची अगदी लहान मुलांप्रमाणे सायलीने काळजी घेतलेली असते. ते आता इथे सगळं प्रतिमाला आठवतं. प्रतिमाला हे सुद्धा आठवतं जेव्हा पहिल्यांदा सायलीवरती चाकूने एका गुंड माणसाने वार केलेला असतो. महिपतने पाठवलेला माणूस असतो सायलीला मारण्यासाठी. आणि जेव्हा गणपती विसर्जनामध्ये तिच्या पोटावरती तो हल्ला झालेला असतो आणि त्यावेळेला सुद्धा ती बेशुद्ध अवस्थेमध्ये I C यूमध्ये असते आणि तेव्हासुद्धा नकळतपणे प्रतिमा त्या ठिकाणी आलेली असते आणि सायलीच्या डोक्यावरून तिने हात फिरवलेला असतो. तो मायेचा स्पर्श सायलीला जाणवतो आणि तेव्हा ती शुद्धीवरती येऊन तिला आई अशी हाक मारते. हे सुद्धा आता प्रतिमाला त्यावेळेला आठवतं की तेव्हासुद्धा सायली मी तिच्या डोक्यावरती हात ठेवला होता आणि त्यानंतर ती शुद्धीवरती आली होती. हे सगळं आता इथे प्रतिमाला आठवतं. त्यामुळे इथे आता प्रतिमा पुन्हा तसंच काहीसं करायचं ठरवते. प्रतिमाला आठवतं की त्यावेळेला सुद्धा सायली शुद्धीवरती आली होती, म्हणजे आत्तासुद्धा येईल. आणि ती आता प्रेमाने सायलीच्या डोक्यावरती आपला हात ठेवते आणि तिच्या डोक्यावरून आपला हात फिरवत असते. तर तो हात आणि त्या हाताचा स्पर्श आता सायलीला जाणवतो आणि सायली आता हळूहळू आपले डोळे उघडायला जात असते. तेव्हा इथे प्रतिमा डोक्यावरून हात फिरवून झाल्यानंतर आता तिथून जायला सुद्धा निघत असते. तेव्हा इथे आता माय लेकीमधलं बॉन्डिंग जे एवढं स्ट्रॉंग झालेलं असतं, तर इथे प्रतिमा ही सायलीची खरी आई आहे हे अजून सिद्ध जरी झालं नसलं तरीसुद्धा एका मुलीने आईचा स्पर्श हा ओळखलेला असतो आणि ती आता प्रतिमाच्या स्पर्शाने आता शुद्धीवरती येणार असते.
तिला मनामध्ये असं वाटत असतं की जणू काही तिची सख्खी आईच तिच्या डोक्यावरून हात फिरवते की काय. तेव्हा इथे आता हळूहळू सायली आपले डोळे उघडण्याचा प्रयत्न करत असते. प्रतिमा खूपच जास्त इमोशनल होते. तिला असं वाटतं की ह्या वेळेला सायली शुद्धीवरती येते की नाही आणि म्हणूनच ती तिथून आता जात असते. तेवढ्यातच इथे आता मागे फिरल्यानंतर सायली हळूच आई अशी हाक मारते. आई अशी हाक मारल्यानंतर प्रतिमा मागे वळून आता तिच्याकडे बघते. तिच्याकडे बघितल्यानंतर आता सायली पुन्हा एकदा आई अशी हाक मारते आणि सायली खूपच जास्त कठीण प्रसंगातून वाचलेली असते. म्हणजे इथे डॉक्टरने तर सांगितलेलं असतं की सायली जर शुद्धीवरती आली नाही तर खूपच जास्त कठीण होऊन बसेल, तिची कंडिशन खूपच जास्त क्रिटिकल आहे. पण आता इथे प्रतिमा आल्यामुळे तिच्या स्पर्शाने आता सायली शुद्धीवरती आलेली असते आणि त्यानंतर इथे सायली आपले हातसुद्धा हलवायला सुरुवात करते. प्रतिमा धावत पळत सायलीजवळ येते, तिचा हात आपल्या हातामध्ये घेते, तिच्या डोक्यावरून हात फिरवते आणि तिला विचारते, तू ठीक आहेस ना? तेव्हा इथे सायली म्हणते, हो प्रतिमा आत्या, आता मी ठीक आहे, तुम्ही काळजी करू नका. तेव्हा प्रतिमा तिच्याकडे बघते आणि तिला खूपच जास्त आनंद होतो की सायली आता शुद्धीवरती आलेली असते. तेव्हा इथे प्रतिमा सायलीला खुणावते आणि म्हणते की आता मी बाहेर जाते आणि सगळ्यांना सांगते तू शुद्धीवरती आली आहेस म्हणून, सगळेजण खूप जास्त काळजीत आहेत. तेव्हा इथे सायली म्हणते, हो ठीक आहे. त्यानंतर प्रतिमा आता धावत पळत बाहेर येते आणि सगळ्यांना सांगत असते की सायली शुद्धीवरती आलेली आहे, पण त्या लोकांना तिच्या खाणाखुणा पटकन लक्षात येत नाही. तेव्हा कल्पना म्हणत असते की प्रतिमा, तू काय सांगण्याचा प्रयत्न करतेस गं, म्हणजे सायली ठीक तर आहे ना, तू काय म्हणतेस आम्हाला खरंच कळत नाही आहे. तेव्हा ती पुन्हा खाणाखुणा करून सांगत असते की सायली शुद्धीवरती आली आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो, प्रतिमा आत्या, सायली शुद्धीवरती आली असं म्हणायचं आहे का तुला? सायलीने डोळे उघडलेत. तेव्हा प्रतिमा हो असं म्हणते. तेव्हा प्रताप काका म्हणतात, चला आपण ज्या क्षणाची वाट बघत होतो तो क्षण आलेला आहे, आपली सायली शुद्धीवरती आलेली आहे. तेव्हा चैतन्य, प्रताप काका, कल्पना सगळ्यांनाच खूप जास्त आनंद होतो. अर्जुन तर धावत पळत आपल्या सायलीला भेटायला आता त्या रूममध्ये येतो. तेव्हा इथे अर्जुन सायलीला बघून खूपच जास्त इमोशनल होतो. तर इथे सायलीसुद्धा अर्जुनला बघून खूपच जास्त इमोशनल झालेली असते. त्यानंतर इथे अर्जुन आता भावूक होतो आणि रडायला लागतो. तेव्हा सायली हळूच आपला हात उचलते आणि तो अर्जुनच्या दिशेने दाखवते. तेव्हा अर्जुन धावत पळत येतो आणि सायलीचा हात आपल्या हातामध्ये पकडतो आणि खूपच जास्त रडत असतो. तेव्हा इथे सायली आता अर्जुनकडे बघत असते. तिला माहिती असतं की अर्जुनला तिची किती काळजी आहे आणि तिला काही जरी झालं तरीसुद्धा अर्जुन खूप जास्त पॅनिक होतो, खूप जास्त तो रेसलेस होतो, हे देखील सायलीला माहिती असतं आणि म्हणूनच ती आता अर्जुनला हसवण्याचा प्रयत्न करत असते. ती आता अर्जुनला डोळे वटारून दाखवते आणि ते एक्सप्रेशन देते. तेव्हा अर्जुन लगेचच तिचे एक्सप्रेशन बघून हसायला लागतो आणि तिचा हातात हात घेऊन तिच्या डोक्यावरून हळूवार हात फिरवत असतो.
आणि अर्जुन सायलीजवळ एक शब्दसुद्धा बोलत नाही, तो फक्त तिच्याकडे एक टक बघत असतो. त्यानंतर इथे रविराज काका सांगत असतात की अर्जुनचा फोन आला होता की प्रतिमा सापडली आणि प्रतिमा सुखरूप आहे, काळजी करण्यासारखं काही नाही आहे. तेव्हा इथे विमल म्हणते, ही आनंदाची बातमी मी लगेच जाते आणि पूर्णाजीला सांगते, पूर्णाजी ही बातमी ऐकून खूपच जास्त खुश होईल. तेव्हा रविराज काका म्हणत असतात की प्रतिमा सापडली, खरंच मला खूप आनंद झाला आहे. आता अजून एक आनंदाची बातमी येऊ दे, ती म्हणजे सायली शुद्धीवरती आली आहे, ही बातमी आता आपल्याला कळू दे. तेव्हा इथे प्रिया म्हणत असती, कशी काय ती प्रतिमा वाचली, मेली असती तर जास्त बरं झालं नसतं का? तेव्हा इथे विमल आता जाऊन पूर्णाजीला ही आनंदाची बातमी सांगते की प्रतिमा आता सापडलेली आहे. त्यामुळे इथे आता घरामध्ये पुन्हा आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं असतं. तेव्हा अस्मिता म्हणत असते, ते सगळं ठीक आहे, पण प्रतिमा आत्या अशी अचानक कुणालाही न सांगता घराबाहेर पडलीच कशी, कुठे गेली होती ती? तेव्हा इथे रविराज काका म्हणतात की ते आपल्याला आता अर्जुन घरी आल्यानंतरच कळेल की नक्की काय झालं होतं आणि तिथे प्रतिमा पोचली होती. तेव्हा प्रिया म्हणत असते, बाबा मी आता आईच्या रूममध्ये जाते, आईची रूम आवरून ठेवते आणि तिथे सुगंधी ताजी ताजी फुलं आणून ठेवते, म्हणजे आई तिथे आली ना की तिला सुगंध वास घेतल्यानंतर असं प्रसन्न वाटेल की पुन्हा कधी घरातून ती न सांगता कुणाला जाणारच नाही. तर इथे आता महिपत आणि नागराज दोघंजणं छान पार्टी करत बसलेले असतात, कारण त्यांना असं वाटत असतं की आता पक्याने त्या प्रतिमाचा खात्मा केला असेल, प्रतिमा आता या जगातून गेली असेल कायमची, आणि म्हणूनच दोघंजणं सेलिब्रेशनला बसलेले असतात. तेव्हा इथे आता प्रियाचा फोन येतो. तेव्हा नागराज म्हणत असतो, काय प्रिया, अगं कशाला फोन केलायस, आनंदाची बातमीच द्यायला ना की ती प्रतिमा गचकली म्हणून, प्रतिमा या जगामध्ये आता नाही आहे, हीच बातमी तुला मला द्यायची होती ना, मला माहिती होतं. अगं तू बातमी द्यायच्या आधीच ना आम्ही सेलिब्रेशनसुद्धा सुरू केलेलं आहे. अगं आम्हाला राहवलंच नाही, आनंदाची बातमी येणार हे तर माहितीच होतं, ती प्रतिमा गचकली ना म्हणून आता थोडं थोडं अर्धा अर्धा ग्लास आम्ही घेतोय. तेव्हा प्रिया म्हणते, हो का, अरे वा वा वा, मग ते आता अर्धा ग्लासमध्येच आहे ना, तुम्ही उडी मारा आणि जीव द्या. तेव्हा इथे नागराज म्हणतोय, काय झालं प्रिया, अशी का बोलतेस? तेव्हा प्रिया म्हणते, काय झालं म्हणजे काय, तुम्हाला माहिती आहे का, तुमच्या माणसांनी त्या प्रतिमाला मारलेलं नाही आहे, ती प्रतिमा जिवंत आहे, अर्जुन तिला सिटी हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलाय, त्याने वाचवलंय तिला. तेव्हा इथे आता महिपत म्हणतो, काय झालं नागराज शेठ? तेव्हा नागराज फोन स्पीकरवरती टाकतो आणि म्हणतो, ए प्रिया परत बोल जे काय बोललीस ते. तेव्हा प्रिया म्हणते, प्रतिमा जिवंत आहे, तुमच्या माणसांनी तिला मारलेलं नाही आहे, आता अर्जुन तिला सिटी हॉस्पिटलला घेऊन गेलाय आणि ते आता घरीसुद्धा येईल, कळतंय का तुम्हाला, आता आपलं काही खरं नाही. त्या अर्जुनने जर त्या माणसांना बघितलं असेल ना तर अर्जुन त्या माणसांना शोधून काढेल आणि त्याला कळेल की हे सगळं ना आपणच घडवून आणलं होतं, आता तो काही सोडणार नाही आपल्याला. ती प्रतिमा सांगेल की तिच्यावरती कुठल्या गुंडांनी हल्ला केलेला आहे. मला तर आता खूप भीती वाटते, नेहमीप्रमाणे ह्या वेळेला सुद्धा तुमचा प्लॅन फ्लॉप झालेला आहे, तुमचा प्लॅन फसलेला आहे असं प्रिया म्हणते. तेव्हा महिपत म्हणतो, हे शक्य नाही आहे, हे शक्य नाही आहे, हे होणारच नाही. आणि आता महिपत पक्याला फोन करतो आणि म्हणतो, ए पक्या, मी काय सांगितलं होतं तुम्हाला, कोणीही आलं मध्ये तरीसुद्धा त्या प्रतिमाला मारायचं ठार, मी म्हणालो होतो की नाही, कोणीही आलं तरीसुद्धा, मग का सोडलं तिला, सापडत नाहीये म्हणजे काय, शोधा सगळीकडे.
तेव्हा इथे आता अश्विन येतो आणि म्हणतो, काय काय झालं, काय कुठे जाताय तुम्ही सगळेजण? तेव्हा कल्पना म्हणत असते, अरे अश्विन, सायली शुद्धीवरती आली आहे. तेव्हा अश्विन म्हणतो, हो का, बरं ठीक आहे ठीक आहे, सगळ्यांनी आता जा, पण शांतपणे जा, हे हॉस्पिटल आहे. तेव्हा इथे आता एक एक करून सगळेजण आता सायलीला भेटायला तिच्या रूममध्ये येतात. सायलीला बघून सगळेजण खूपच जास्त इमोशनल होतात, पण आता आनंदीसुद्धा झालेले असतात, कारण आनंदाची बातमी म्हणजे प्रतिमासुद्धा सापडलेली असते आणि सायलीसुद्धा शुद्धीवरती आलेली असते. ही बातमी जेव्हा अश्विनला सुद्धा कळते, अश्विनसुद्धा खुश होतो. सगळेजण आता आतमध्ये येतात सायलीला भेटायला. कल्पना म्हणत असते, सायली बाळा अगं ठीक आहेस ना तू, तुझी अवस्था बघवत नव्हती गं. प्रताप काका म्हणतात की आम्ही कधीपासून तुझी फक्त शुद्धीवरती येण्याची वाट बघत होतो, तू शुद्धीवरती आलीस, खरंच खूप आनंद झालेला आहे. तेव्हा इथे सायलीसुद्धा खुश होते की एवढी सगळी माणसं तिच्या काळजीत होती, एवढी सगळी माणसं तिच्यावरती अतोनात प्रेम करतात. अश्विन म्हणत असतो, बरं ठीक आहे, आता वहिनी शुद्धीवरती आली, आता तुम्ही सगळेजण बाहेर जा बरं, इथे गर्दी करणं बरोबर नाही आहे, वहिनीला आता आराम करू दे. तेव्हा इथे डॉक्टर आता चेक करत असतात, अश्विनसुद्धा चेक करत असतो. तेव्हा कल्पना म्हणते, अश्विन आम्ही थोडा वेळ इथे बाजूलाच उभे राहू का? तेव्हा अश्विन म्हणतो, बरं ठीक आहे. तेव्हा इथे अश्विन आणि डॉक्टर आता सायलीला चेक करत असतात. तेव्हा अर्जुन सायलीकडे बघून हसत असतो, कारण त्याला या गोष्टीचा आनंद झालेला असतो की सायली शुद्धीवरती आलेली आहे. तेव्हा इथे अश्विन विचारतो की वहिनी तुला उलटीसारखं होतंय का, तुला श्वास घ्यायला त्रास होतोय का, तुला चक्कर आल्यासारखी वाटते का? तेव्हा सायली म्हणते, नाही अश्विन भाऊजी, मी आता एकदम बरी आहे. तेव्हा इथे डॉक्टर म्हणत असतात की त्यांच्या डाव्या बाजूला खूप मार लागलेला आहे, कारण त्या डाव्या बाजूने पडल्यात, तेव्हा त्यांच्या कानाला सुद्धा मार लागलाय, तेव्हा तुम्हाला त्यांच्या कानाची आणि त्यांच्या हाताची जरा तुम्हाला काळजी घ्यावी लागणार आहे. तेव्हा इथे सगळेजण म्हणतात की ठीक आहे. तर इथे आता अश्विन म्हणत असतो की दादा काळजी करण्यासारखं काही नाही आहे, आता वहिनी एकदम बरी आहे, तिला बरं वाटल्यानंतर आपण डिस्चार्ज घेऊ शकतो. तेव्हा इथे चैतन्य म्हणतो, ही आनंदाची बातमी फोन करून पूर्णाजीला सांगतो. तेव्हा अर्जुन म्हणतो, अजिबात नाही, तू आता घरी जा आणि पूर्णाजीला स्वतःहून सांग की सायली, तिची सायली एकदम ठणठणीत आता बरी झालेली आहे, काळजी करण्यासारखं कारण नाही आहे. तेव्हा इथे चैतन्य म्हणतो, मी लगेच जातो आणि पूर्णाजीला ही आनंदाची बातमी देतो. तेव्हा इथे सगळेजण आता सायलीकडे बघून हसत असतात, कारण सगळ्यांनाच खूप जास्त आनंद झालेला असतो. तेव्हा इथे आता कुसुमताई भेटायला आलेली असते सायलीला. तेव्हा चैतन्य बाजूने जाणार, तेव्हा कुसुमताई म्हणते की चैतन्य, अरे माझी सायली कशी आहे, कुठे आहे माझी सायली, ती बरी तर आहे ना, काय झाले तिला, शुद्धीवरती आली की नाही, असे खूप सारे प्रश्न आता कुसुमताई इथे चैतन्याला विचारतात. चैतन्य म्हणतो की कुसुमताई तुम्ही जरा थांबलात, तुम्ही जरा श्वास घेतलात तर मी तुम्हाला आनंदाची बातमी देऊ शकेन की सायली वहिनी आता शुद्धीवरती आलेली आहे आणि ती एकदम बरी आहे, ठणठणीत, काळजी करण्यासारखं कारणच नाही आहे. तेव्हा इथे कुसुमताई म्हणते, कुठे आहे माझी सायली? तेव्हा आता समोर I C यूमध्ये आहे असं सुद्धा सांगितलं जातं. तेव्हा कुसुमताई येते आणि म्हणते, सायली कशी आहेस तू बाळा, अगं मला याच्याबद्दल काहीच माहिती नव्हतं गं, मला आता कळलं म्हणून मी तुला लगेच भेटायला आले, तू बरी तर आहेस ना? तेव्हा इथे आता कुसुमताई कल्पनाला सांगत असते की मला सायलीची खूप जास्त काळजी वाटत होती म्हणून मी धावत पळत आले. आणि तेव्हाच तिचं लक्ष जातं प्रतिमाकडे.
आणि कुसुमताई म्हणतात, अहो कविताताई तुम्ही इथे काय करताय? तुम्ही सुभेदार फॅमिलीला पहिल्यापासून ओळखता का? तेव्हा इथे आता कल्पना म्हणते, कुसुमताई तुम्ही कसं काय प्रतिमाला ओळखता? तेव्हा इथे कुसुमताई म्हणते की नाही नाही, ह्या प्रतिमाताई नाही, ह्या कविताताई आहेत. अगं सायली तुला माहिती आहे ना, मी सांगितलं होतं की दिवाळीमध्ये सणासुदीच्या दिवशी माझ्या इथे कविताताई राहत होत्या. अगं याच आहेत कविताताई, आम्ही दोघींनी मिळून फराळसुद्धा बनवला होता. पण नंतर कविताताई तुम्ही कुठे गेलात हो न सांगता? मी तुम्हाला कुठे कुठे शोधलं तुम्हाला माहिती आहे का? असं न सांगता तुम्ही का बरं गेलात? आपण दोघीजणी राहिलो असतो ना. तेव्हा इथे आता प्रतिमा कुसुमताईकडे बघतच राहते. तेव्हा इथे सायलीला आठवतं, जेव्हा सायलीने फोन केला होता तेव्हा ती म्हणाली होती की कुसुमताई अगं तू आता एवढा मोठा फोन घेतला आहेस तर त्याचा उपयोग कर ना, व्हिडिओ कॉल कर, म्हणजे मी सुद्धा कविताताईंना बघेन. तेव्हा कल्पना म्हणते, म्हणजे दिवाळीमध्ये तुमच्या इथे राहत होती का प्रतिमा? तेव्हा इथे प्रताप काका म्हणतात, पण ती तर अलिबागमध्ये राहत होती ना. कुसुमताई म्हणते की नाही, त्या आधी देवळात राहत होत्या आणि नंतर त्या माझ्या इथे सुद्धा राहत होत्या, पण नंतर न सांगता कुठे गेल्या काय माहिती. मी त्यांना खूप शोधण्याचा प्रयत्न केला पण त्या मला सापडल्याच नाही. कुठे गेला होता तुम्ही कविताताई? तेव्हा इथे कल्पना म्हणते की प्रतिमा तू इथे कुसुमताईकडे राहत होतीस का? तेव्हा इथे प्रतिमा म्हणते की हो, मी त्यांच्याकडे राहत होते. तेव्हा अर्जुन म्हणतो, कुसुमताई तुम्हाला माहिती आहे का, तुमच्या कविताताई आणि आमची प्रतिमा आत्या दोघीही एकच आहेत. हो ना प्रतिमा आत्या, तू राहत होतीस ना कुसुमताईकडे? तेव्हा इथे प्रतिमा हो असं म्हणत असते. तेव्हा इथे सायलीला सगळ्यांनाच खूप जास्त आनंद होतो, कारण याआधी कुसुमची आणि प्रतिमाची सुद्धा ओळख छान झालेली असते आणि त्यावेळेला प्रतिमा आत्या कुसुमताईकडेच राहत होत्या. त्यामुळे इथे सायलीबरोबर आणि कुसुमताईबरोबर प्रतिमाचं बॉन्डिंग हे खूपच जास्त स्ट्रॉंग झालेलं असतं. तर पुढील भागामध्ये आपण बघूया, इथे आता सायली स्वतःच्या हाताने खायला जात असते, पण अर्जुन म्हणतो की नाही मीच भरवणार, आणि तो स्वतः आता सायलीला भरवत असतो आणि स्वतः तिची व्यवस्थित काळजी घेत असतो. तेव्हा इथे सायलीला सुद्धा ते आवडत असतं. तर इथे प्रतिमा आणि कुसुम दोघीजणी बघत असतात, तेव्हा दोघींना सुद्धा खूप जास्त आनंद होतो की इथे अर्जुन सायलीची इतकी काळजी घेतोय. अर्जुन म्हणत असतो की सायली मला तुमच्याशी आता बोलायचंच नाही आहे, मला तुमचा खूप जास्त राग आला आहे, तुम्ही का अशा सतत पडता आणि मग तुम्ही ॲडमिट झाल्यानंतर मला किती त्रास होतो, मला किती काळजी वाटते माहिती आहे का? तेव्हा इथे अर्जुन म्हणतो, तुम्ही जर आता शुद्धीवरती नसता आलात ना तर. तेव्हा सायली म्हणते तर काय? तेव्हा इथे अर्जुन आता काय बोलावं त्याला काही कळतच नाही.